अशी
पाखरे येती, स्मृती ठेवूनी जाती अशी पाखरे. पुढे सरको था.
दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची
कधी बघा कचरा हसरा असतो.
नाती
अशी शाळेत म्हणायचो आम्ही.
छान छान छान. एक व्हाईट साडी मला खूप छान मिळाली. ही साडी हलकी आहे, सिल्क टाईप आहे, सिल्क नाही आहे ही, पण छान मिळाली मला याच्यावरची साडी. कलरफुल आहे. त्याच्यावरती खास मॅचिंग केलेलं आहे व्हाईट गजरा, मोत्याचे कानातले. हे एक माझ्याकडे वेगळं होतं, खूप वर्षापूर्वी घेतलं होतं, घातलंच नव्हते, पण म्हटलं आज जरा व्हाईट मॅच करावं म्हणून हे अशा पद्धतीचं. खरं तर मी आज हे घालणार नव्हते, फक्त एवढंच घालणार होते, पण म्हटलं राहू दे. तर हे अशा पद्धतीचं कानातलं, गळ्यातलं, हातातलं असं मॅचिंग केलेलं आहे. कसं वाटतंय सांगा. सिंपल साडी आहे पण एकदम सुंदर दिसते, कारण आज मैत्रिणी सगळ्या म्हणल्या खूप छान दिसते साडी, खूप छान दिसते. तर ही खूप छान साडी व्हाईटवरती, पांढऱ्यावरती कुठलीही साडी अशी मस्तच दिसते. सुंदर साडी, मला आवडलेली. आधी होता तो हळदी कुंकवाचा लुक होता, पण आता जायचं आहे मला बाजारात, तर म्हणून काहीतरी छोटं मोठं आणायचं असतंच की, तर मग आता सिम्पल लुक. गळ्यातलं काढलं आहे ते नुसतंच हे मंगळसूत्र घातलं आहे साधं आणि एकदम सिम्पल लुक आता, कारण ते बटबटीत चांगलं वाटत नाही ना.